मुद्दे मांडले जाणार त्याच्याबद्दल मला आत्ता कल्पना नाही.
एक काम कर, इथे येऊन बस, लय टाइमपास करतो तिकडे.
याच्याकडे आपण कसे बघता? This is my question to you. अभिमान बाळगायचा आणि कोणत्या स्तराची भाषा सार्वजनिक जीवनात वापरायची, अगदी विरोधकांच्यावरही बोलत असताना सबुरीने बोलायची महाराष्ट्रात आजपर्यंतची परंपरा आहे.
कोणत्या फिल्मी?
त्या सर्वांना छेद गेलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या एका महत्त्वाच्या नेत्यांच्या महत्त्वाच्या मुलाने जो लोकप्रतिनिधी राहिलेला आहे त्याने अशी भाषा वापरणं हे भारतीय जनता पक्षाला कितपत मान्य आहे ते समजून घेणं आवश्यक आहे.
नवीन पिक्चर येतोय, वैभव किलमी.
हे बाबा,
भारतीय जनता पक्षाला ही भाषा मान्य आहे का याचा खुलासा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केला तर महाराष्ट्राला थोडीशी माहिती अधिकची मिळेल.
तू काय करतोस? तू काय करतो? गाणे बिणे ऐकत बसतो.
हां,
हा हा, मग कोण कामचोर आता? मग इथे क्लिअरली दिसतंय. काय नाही, काय नाही, तेल लावत गेलं, सटकशील ना.
नाही, किती वेळा तलाक घेतला, किती वेळा लग्न केलं हे फार महत्त्वाचं नाही. जिथे आहे तिथं संसार सुखाचा आहे का? तो संसार सुखाचा असेल तर काय कुणाची चिंता नाही, कोणी मग त्याच्यात पडणार नाही.
हा, चांगला आहे.
पण तो संसार सुखाचा दिसत नाही ही तर महाराष्ट्राची समस्या आहे. नाही, आता पोलीस स्टेशनवर जाऊन जर गोळीबार होत असेल तर ही दहशतच आहे ना. आंदोलन करताना निषेध अनेक ठिकाणी व्यक्त झाले, लोक आता व्यक्त कमी होतात, पण मा प्रत्येकाला हे म्हणजे अशा जबाबदार आमदारांच्याकडून अशी भूमिका,
आत्ता कर होता अर्जंट. गावी गेलेलो, गावी.
अशी घटना घडली याचं म्हणजे महाराष्ट्रात न कधी घडलेली घटना आहे. It is very surprising. त्यामुळं या सगळ्या गोष्टी भविष्यकाळात लोकांच्या पुढे येतीलच.
मराठा आरक्षणासंबंधी सर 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 मराठा आरक्षणासंबंधी उद्या एक महत्वाचं अधिवेशन होणार आहे. मात्र हे थेट चर्चेविना पारित होण्याची शक्यता, यापूर्वी सुद्धा कोर्टात मराठा आरक्षण सोडलं नाही, कसं बघता?
नाही, आता उद्या राज्यपालांचं अभिभाषण होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर चर्चा किती जणांनी करायची.